अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राध्यापक संजय मधुकर मोरे हे सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक येथे आंदोलनकर्त्यांच्या लहान मुलांसह उपोषणाला बसले. यामध्ये प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यातील कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अमळनेर तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभाग अमळनेर क्रमांक एक, अमळनेर क्रमांक दोन, एरंडोल पारोळा जिल्हा जळगाव यांनी केलेल्या डी एल पी दोष दायित्व ए एम सी वर्ष देखभाल दुरुस्ती विविध कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशीत मार्ग व पूल यावरील भांडवल खर्च नावे करोडोचा अपहार झाला असून या प्रकरणी कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील यांची सहा महिन्यापासून अमरावती येथे बदली झाली. बदली होऊन देखील ते त्या ठिकाणी रुजू न झाल्याबाबत चौकशी करून सक्ती करण्यात यावी आणि अमळगाव तालुका अमळनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार तयार होऊन एक महिन्यातच ते कोसळले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान दिन साजरा न करण्यात आला. यापूर्वी देखील तक्रार दाखल करून सुद्धा निकृष्टपणे झालेल्या बांधकामाची चौकशी अद्याप झालेली नाही. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राध्यापक संजय मधुकर मोरे यांच्यासोबत आंदोलनासाठी डॉक्टर संदीप गाडे, जयवंत जगताप, तुकाराम शिंदे, प्रिया वंडे, ज्योती वाढवे, प्रियंका सावळे, शुभबाई आठवले, कविता गवई, दुर्गा गवई हे देखील आंदोलनात सहभागी झाले आहेत.
स्थापनेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, तसेच अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, त्याचप्रमाणे सर्वच महापुरुषांना, संतांना माझं प्रथम अभिवादन. मी प्राध्यापक संजय मोरे, मुक्काम पोस्ट जळगाव, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र राज्य सचिव, Anti Corruption Foundation of India Maharashtra अध्यक्ष, मानव अधिकार महाराष्ट्र अध्यक्ष, सर्व शक्ती सेना महाराष्ट्र अध्यक्ष, भारतीय दलित साहित्य अकादमी दिल्ली महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. सर, मी आपणास सांगू इच्छितो की अमळनेर कार्यकारी अभियंता श्री प्रांजल पाटील साहेब यांची बदली नऊ महिन्यापर्यंत झाली आहे सर, पण ते यांची अमरावतीला बदली झाली पण नऊ महिन्यापर्यंत जात नाही. त्याचं न जाण्यामागचं कारण सर असं आहे की कार्यकर्ते अभियंता अंतर्गत पारोळा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर एक, अमळनेर दोन, परंतु सर्वात जास्त भ्रष्टाचार झाला सर तर अमळनेर तालुक्यामध्ये सर दोन दायित्व कालावधी जातो सर. पी एम जसे जे आहे पंतप्रधान ग्रामीण सडक योजना आणि देखभाल दुरुस्तीमध्ये देखभाल दुरुस्ती सर दोन दायित्व कालावधी पाच वर्ष असतो सर, पण एकाच रस्त्यावर तालुक्यामध्ये की तीन तीन वेळा बिलं काढण्यात आली सर, कोट्यवधी भ्रष्टाचार झालेला आहे. त्याचप्रमाणे देखभाल दुरुस्तीमध्ये एकाच रस्त्यावर सर तीन तीन वेळा बिले काढून घेतले, तो भ्रष्टाचार केल्यानं पारोळा तालुक्यामध्ये अडीच कोटीचे कामं करता कॉन्क्रीट करताना B M B M C न करताना बिलं काढून दोन वेळेस काढले. परत त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अंबळगाव तालुक्यामध्ये प्रवेशद्वार बांधलं सर, तर प्रवेशद्वार सर ते समोर त्या गावाच्या दिशेनं न बांधता मागील बाजू संडाशीवर ते बांधलं आणि ते प्रवेशद्वार बांधलं तर बांधलं सर, ते एक एका महिन्यात कोसळलं सर, ते त्याची चौकशी लागली. आणि परत भारतीय संविधानाचं जाणीवपूर्वक संविधानाचा दिवस त्यांनी तो साजरा केला सर. म्हणजे हे सर काय म्हणावं या अधिकाऱ्यांना?
आणि याच्यापूर्वी मी पाठपुरावा मुख्यमंत्र्यांकडे केला, मुख्यमंत्र्यांकडे केलेला आहे सहा महिन्यापासून, तर मिळाला नाही. पण चोवीस तारखेला मी मुख्यमंत्री निवेदन दिलं तर ते करायला तयार नाही. नितीन किशोर पाटील जे अधिकारी आहे त्यांना मी काल विषय टाकला तर म्हणजे तुम्हाला वाटेल ते करा, आम्ही कोणाला घाबरत नाही. दक्षता दोनगड मंडळ किशोर पाटील ते बोलले मला.
महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे तरी पण काम होत नाही. तुम्ही भाजपचे कार्यकर्ते.
नाही सर, भाजपच्या क सत्तावनचं काम होता सर भाजपचे, पण सर भाजपचे काम होतं, पण विषय कसा आहे सर, हा पक्षाचा याच्यात दोष कुठला नाही सर. हे जे दबंग अधिकारी आहे बुवा, दबंग अधिकारी की बुवा जे काम चालूपणा करता आणि विविध आता सरकार समजा आता आलेला समजा आमचा आता मागचं पण सरकार होतं, परंतु जे अधिकारी आहे आमच्या शासनाची दिशाभूल करून सर असं भ्रष्टाचार करतात सर, त्याला पाठीशी घालणारे अधिकारी तुमचे
किती वर्ष किती वर्षापासून त्या जागेवर ते अधिकारी होते?
सर. त्या अधिकारी त्या जागेवर सर तीन वर्ष त्यांना पूर्ण झाले आणि बदली होऊन त्यांना नऊ महिने झाले, पण ते आतापर्यंत ते अमरावतीला त्यांची बदली झाली महानगरपालिका, तिथून ते गेले नाही सर.
मग जळ कार्यालय समोर आपण का बरं उपोषणाला बसले नाही तर काय
बसलो सर, बसलो, उपोषणाला पण बसलो, निवेदन पण दिलं कलेक्टरला, सर्व दिलेलं आहे, पण मला न्याय नाही मिळाला सर.
इथे येण्याची वेळ का बरं आली तुमच्यावर?
म्हणजे मला न्याय नाही मिळाला सर तिथे. परत दखल नाही घेतली.
जिल्हा अधिकारी तुमची दखल नाही घेतली का?
परत त्यांना मी दक्षता गुंतत म्हणलं सहा महिन्यापूर्वी पत्र दिलेलं आहे, त्यांनी मला पत्र आता उत्तर दिले नाही, मग त्यामुळे मग हे केलं मी उपोषणाला माझा भाग पडला. आणि माझं उपोषण सर, मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझ्या भगिनी बांधवासोबत मी तर आमरण उपोषण करणार आहे. मग त्याग जर गेलं चालेल, पण त्या संबंधित भ्रष्टाचार बदली झाली पाहिजे, संबंधित ठेकेदाराला त्याच्यावर कडक कार्य, त्याचे ब्लॅकमेल नाव टाकावं आणि मला न्याय मिळतात तेवढीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.